पैठणचं धरण आहे आणि आपण आता याच्या वरीच जाणार आहोत पलीकड साईडला.
आलेलं तर नदी नदीचे नाव काय?
डाऊन टू स्ट्रे की आपण आता थोडं पलीकडून जाणार आहोत.
Godavari.
पण हे बघा गेट
नदी काय?
बघा कशात किती गेट आहेत त्यांच्या. उतरून आम्ही आलो पैठणला आणि पैठणला आल्यावर दर्शन गिर्शन घ्यायच्या आधी आम्ही आलो कोणती नदी आहे ना, Godavari. Godavari नदीच्या काठावर.
गौतमी ऋषीनं जटा पडल्या नाशिकमध्ये, तिथे इकडं आली आपल्या इकडे
मराठवाड्यात,
महाराष्ट्रात.
पश्चिम महाराष्ट्र. एकदम भयानक आणि सुंदर इथलचा पण परिसर आहे असा. सो आपण जाऊ आता. आणि लुक ॲट दिस, तिकडे मंदिर आहे. परिसर बघा एकदम नंबर एक आहे. आणि हे बघा, हे डॉन दोन आहेत इथे, एक आणि हे एक, एक डॉन आहे. आपण इथं जाणार आहोत या साईडला, इथं थोडंफार. आणि हे बघा नदी तिथपर्यंत आहे, तिकडे लांब आहे, पण आम्ही वर जाणार होतो पण डॅमवर नाही जाऊ शकलो आम्ही. बघू आता, ट्राय करू. सो चला आपण डायरेक्ट जाऊ आता तिकडे. Godavari नदीत पोहायची एक वेगळी मजा आपण आता अनुभव लुटणार होतो, आनंद. आणि आपण बघू की आता कसं काय राहते काय नाही थोडं. आणि नदी खूप मोठी आहे, डॅमपासून आपण थोडं लांब आलो वरच्या, म्हणजे ध्यानात नाही राहिलं ते. डॅमचं शूट केला व्हिडिओ पण ध्यान नाही राहिलं. पण आता नाही, आता आपण कमीत कमी अर्धा तास पाण्यात, अर्धा तास आपण पाण्यात राहू, नंतर मग बाकीचं पुढचं पुढं बघू काय. सो चलो पाणी में जाते आणि डायरेक्ट उडी मारेंगे, आंघोळ करेंगे. सो चलो. आणि बघा मच्छीमारी चालू आहे इकडे. ही
पण नाही रे.
पाणी नाही सोडत नाही पाणी. आणि ते गेट बघा, याच्या आधी तुम्हाला दाखवलेले. हा इथूनच चालू ना आपण पुलावर. हे गेट बघा आणि हे तीर नदीच्या काठावर. असे फिलिंग एकदम ढगात आहे आता इथे. थंडगार वातावरण दिसायला साईडला. हा
वाळू इकडे भारी बसायला.
हे बघा, ती भारी आहे. करा ना आंघोळी. हे बघा इकडे हे लहान लहान लेकरं.
रुमाल आहे
ते बाबा बदक.
आहेत ना
मित्रांनो आता आपण जाणार आहोत पाण्याच्या आतमध्ये, पण इथे एक छोटं बाळ भेटलं, त्याचं बघू. हे मासे पकडणार भेटले आणि मासे पकडली. अरे बाबा, हे कोणता आहे, कोणते आहे ते?
गेलं का रे?
बापडे.
धरू का हातात?
ए गेलं त्याच्या अंगातलं गेलं का रे माझ्या?
नो उडन त्या.
माझ्या अंगात येऊ लागलं.
हा, ते वर काढा ना, हवा लागली तो तडफडायचं प्रमाण आहे, अंगात आलं अंगात आलं.
हे बघा, हे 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 मासा बघा, हे मासा. Look at this bro, what is this feel?
हा, अरे लय मोठा जाळा धरला त्यानं.
ठेवून दे, ठेवून दे बाबा. धरला का आता पुन्हा? झाडं लागले की रे. काय आलं बघ मागवड, साप आहे का बघ बरं. काय आहे का? नाही लय लांब जरा. यो ब्रो, काय वारं कसं आहे ना? हे पाणी हे काय पाण्याच्या खालचा एकदा व्ह्यू पकडायच्या साईडला. आणि हे दोन आहेत, हे दोन इकडे हे मासे पकडायचे साईडला. आपण नदीत आहो. आणि what is this feel? <laughs> येणार आहे मा. यो.
DJ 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 Sagar Sagar Sagar.
पकडी बाळाने ट्रॉन. ए अंगात आला नाही हो ओपी. कसं आहे, कसं आहे? कोणती आहे बाळा ही? रावसाहेब मामा बोलताय. ए, रविदास ए ए नाथपुळा. ए हो द्या, हो द्या. पोरा पोरा.
DJ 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 Sagar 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 Sagar.
यो.
Barshi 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 Barshi.
अय, मराठीत सांगितलेलं कळतं का तुला? इंग्लिश मध्ये सांगू?
हे बघा, पुन्हा पकडी या बाळाने. सोडली का? सोडलं का ती? हे तू नाव काय याच? आणि ते इथलेच आहे का तुम्ही? प्रॉपर प्रॉपर इथलेच आहे का? आणि असं नंबर एक फ्रेश वाटायला आता. सगळेजण पोहले आमच्या ह्याच्यातली, फक्त आपल्याला पोहलं म्हणून मी अलीकडे थांबलो. बाकी खतरनाक आहे बा, पोहण्याचं काम आणखी चालू आहे इथं. असं खतरनाक काम म्हणजे फ्रेश मन फ्रेश निसर्गरम्य वातावरण. तो आम्ही आता आलो पैठणच्या मंदिरात, श्री संत एकनाथ महाराज मंदिरात. आणि अट्रॅक्टिव्ह मंदिर आहे, ओपन जागा आणि पूर्ण क्लोज्ड आहे इथं बॅक साईड वातावरण. आता चेहऱ्यावर जाऊ का पांढरा पांढरा आंघोळ केली नदीत. मग तसं बॅक साईडचं वातावरण दाखवतो बॅक कॅमेऱ्याने. आणि बघा किती सुंदर आहे. हे बघा वातावरण कसं आहे.
नाथांचं नाथ ठिकाणी मंदिर आहे. आणि हे बघा, एकदम भारी. इकडे बघा, एकदम भारी, अतिउत्तम. बघा हे कसं आहे परिसर. फॅन मोठमोठ्याने एकूण हे बघा मंदिर कसं आहे
जुना रे. जुना माहित झालं ना.
बघा, एकदम खतरनाक मध्ये
हा, बोल ना.
एकदम शांततेत आणि वातावरण बघा कसं आहे. आर्किटेक्चर आहे पूर्ण जुन्या काळात. आणि बघा बॅक साईडला कसं आहे. दर्शन घेतलं आताच आणि बॅक साईडला बघा हे
मुस्लिम मंदिर आहे का?
समाधी आहे इथे.
समाधी.
दर्शन एक नंबर झालं, लवकर झालं, जास्त काही गर्दी नव्हती, पण एकदम नंबर एक आणि प्रसन्न वातावरण. आणि आपला प्रसाद यायला इकडे प्रसाद यायला इकडे जेवण्याची सोय बघू आपण.
त्या भिंतीच यायला पाहिजे.
सो चला, वरी जेवायचं आहे, वरी चला आणि बघू. भारी वाटलं इथे येऊन. आणि समोर आपल्याला आता डायरेक्ट घरीच जायचं आहे इथून. त्यामुळे जेवण झाल्याच्या बादमध्ये आता आम्ही थोडी प्रसाद बिरसाद घ्यायसाठी आलो. आणि दुकान बघा किती आहेत ना. आणि हे पण मंडप असाच खूप मोठा मोठा इकडे बी आहे. आणि या साईडला मंदिर आहे. मित्रांनो, फिरणं गिरणं सगळं झालं आणि आपली शॉपिंग पण झाली थोडीफार, जास्त नाही, पण इथं मजा आली खूप, भरपूर मस्त चांगलं वाटलं. आता घरी जायला ऑन टाईम आम्हाला आणखी टाईम लागेल, 4 ते 5 तास लागतात घरी जायला. कंटिन्यू कंटिन्यू काय होत नाही तुम्हाला, एकदा ब्रेक आणि हे घेऊन बघू आता इथं पुन्हा आणखी काय घेतलं. रवी मामा आपल्यासोबत. काय घ्यायचं? गाडी घ्यायची का? आणि इथं खूप थंडगार आहे वातावरण, छपरामुळे भर वाटतं. सो गाडीतले काही सीन बघा आता. आता डायरेक्ट गाडी जाऊन बसतो, हॉटेलच्या बाहेर आहे.
शांत Godavari च्या लाटांमध्ये वेळ कुठे निघून गेला कळलंच नाही. मंदिरातील घंटांचा आवाज, सकाळचे सूर्याची ऊब, या पवित्र जागेचा अनुभव खरंच मनाला स्पर्शून गेला. काही जागा अशा असतात जिथे गेल्यावर माणूस थोडं स्वतःला शोधतो आणि आज पैठण त्या जागापैकी एक ठरली. जर तुम्हाला हा प्रवास भावला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी भेटेल एका पुन्हा अनुभवासोबत, नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत नमस्कार आणि धन्यवाद.